दमानीनगर येथील धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी असून या निमित्तानं शहर परिसरात शिवजयंतीचा उत्साह दिसून येत आहे. दरम्यान दमाणी नगर येथील शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. याप्रसंगी माजी महापौर मनोहर सपाटे, GM ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, IN Solapur न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, माजी नगरसेवक विनोद भोसले, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, बांधकाम व्यावसायिक सुनील फुरडे, उद्योजक भंडारे, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, हेमंत पिंगळे, महादेव गवळी, विजय घुले, महिला पदाधिकारी विद्या शिंदे, चित्रा कदम, अनिता गवळी, उज्ज्वला पाटील, मनीषा नलावडे, लता ढेरे, सुनंदा साळुंखे यांच्यासह माता भगिनी मंडळाचे सर्व शिवभक्त उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांना तुळशीची रोपं देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. MPSC परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सरोजिनी भोजने आणि संजीवनी भोजने या भगिनींचा सत्कार शिवमूर्ती देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्याम गांगर्डे आणि उत्सव अध्यक्ष श्रीकृष्ण हावळे यांनी सर्वांचे आभार मानले.